नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात आली अतिशय आनंदाची बातमी. ती म्हणजे दिवाळीपूर्वी लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. सध्या संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा चालू आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने जुलैपासून ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळतात. नुकत्याच या योजनेचा तिसरा हप्ता सरकारने महिलांच्या खात्यात जमा केलेला आहे. असेच आता दसरा आणि दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि ही गोष्ट लक्षात घेऊन सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे दिवाळीच्या आधीच देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे आता पात्र महिलांच्या बँक खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले होते की दिवाळी आधी महिलांना भाऊबीज देणार आहे. म्हणजेच आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रित महिलांच्या खात्यात येणार आहे. त्यामुळे काही महिलांच्या खात्यात आजपासून तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि पात्र महिलांच्या खात्यात दिवाळी आधी चार हजार रुपये जमा होणार आहे. महिलांना मिळाले आहे सात हजार पाचशे रुपये. सरकारच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत होते. आतापर्यंत या योजनेसाठी कोट्यवधी महिला पात्र ठरलेल्या आहे. सुरुवातीला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. त्यानंतर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील महिलांना मिळालेला आहे आणि आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील एकत्र मिळणार आहे. त्यामुळे महिलांची दिवाळी यावर्षी चांगली साजरी होणार आहे. म्हणजे आतापर्यंत महिलांना साडेचार हजार रुपये या योजनेअंतर्गत मिळाले आहे आणि ज्या महिलांना पैसे आतापर्यंत आले नाही त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे केवायसी करणे गरजेचे आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांच्या बँक खात्याला त्यांचा आधार क्रमांक लिंक असणे खूप गरजेचे असते. त्यांचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नाही त्यांना पैसे मिळत नाही. त्यामुळे जर तुमचे आधार केवायसी नसेल तर लवकरात लवकर ते करून घ्या, असे आवाहन राज्य सरकारकडून करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की राज्यातील महिलांना त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.